मराठी माणसांची दशा आणि दिशा या सिरीजमधील पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. तुमच्याकडे पैसा येतो पण तो कुठे जातो हेच तुम्हाला समजत नाही का? म्हणजेच पैशाचा अचूक हिशोब ठेवताना तुम्हाला अडचण येते का? जेव्हा हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, माझ्या प्रोग्राममध्ये हा प्रश्न विचारतो, तेव्हा मॅक्झिमम टाइम ह्याचं उत्तर एकच आलेलं आहे की हो, आमचा पैसा येतो पण कुठे जातो हे आम्हाला समजत नाहीये, आमच्याकडे पैशाचा अचूक हिशोब नसतो. मित्रांनो, जर तुम्ही व्यवसाय करत आहात तर व्यवसाय हा संपूर्णपणे पैशाच्या भोवती फिरत असतो आणि जर याच पैशाचा हिशोब तुमच्याकडे नसेल, किती पैसा आला, किती पैसा गेला, कुठे गेला, कसा गेला, कसा आला याची जर माहिती तुमच्याकडे अचूक नसेल तर मित्रांनो तुम्ही जास्त काळ व्यवसायामध्ये राहूच शकत नाहीत. नमस्कार, मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, आनंदी परिवार फाउंडेशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तुमचं जीवन आनंदी बनवायचं असेल, तुमचा परिवार आनंदी बनवायचा असेल, तुम्हाला एक आनंदी उद्योजक बनायचं असेल तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला पैशावरती कंट्रोल करता आलं पाहिजे. भले तुमच्याकडे कमी पैसा असू द्या, पण आहे तो पैसा योग्य पद्धतीने वापरण्यासाठी जोपर्यंत त्याला तुम्ही लगाम घालत नाहीत, जोपर्यंत त्याच्यावरती कंट्रोल मिळवत नाहीत, तोपर्यंत तो पैसा तुमच्यासाठी काम करणार नाही. मराठी माणसांची दशा याच गोष्टीमुळे झालेली आहे की आपल्याकडे आपण हिशोबासाठी पाठीमागे राहतो. आता याला जर दिशा पाहिजे असेल तुम्हाला तर आनंदी परिवार फाउंडेशन आयोजित कुठलाही एखादा वेबिनार पहा. विशेषतः आत्ता जो आमचा सुरू आहे की कुठल्याही प्रकारचं कर्ज न घेता आहे त्या भांडवलाच्या सहाय्याने तुम्ही कसं पुढे जायचं, या प्रोग्राममध्ये जर तुम्ही भाग घेतलात तर मित्रांनो पैसा कसा वापरायचा, पैशाला कसं कामाला लावायचं, सर्व गोष्टी तुम्हाला समजतील. मित्रांनो, दशा बदलायची असेल तर आपल्याला दिशा बदलावं लागेल आणि दिशा बदलण्याचं काम आनंदी परिवार फाउंडेशन करत आहे. प्रत्येक मराठी माणसाने पुढे जावं, प्रत्येक मराठी माणसाने प्रगती करावी यासाठी आनंदी परिवार फाउंडेशन सदैव काम करत आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये खरंच पैशाची टंचाई असेल, पैसा येतोय पण कुठे जातो हे कळत नसेल, पैसाचा अचूक हिशोब ठेवायला तुम्हाला अडचण येत असेल तर मित्रांनो तुम्ही शक्य असेल तर ऑनलाईन एखादा वेबिनार पहा, त्यानंतर संपर्क करा. परंतु एक भेट तुमचं आयुष्य बदलू शकते, तुमच्या जीवनाला एक वेगळी दिशा देऊ शकते. सो तुमचा परिवार आनंदी परिवार बनवण्यासाठी, तुम्हाला एक आनंदी उद्योजक बनवण्यासाठी आनंदी परिवार फाउंडेशन सदैव तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.